नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, सदर शासन निर्णयानुसार लागू नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्तव्य पार पाडित असताना सरकारी कर्मचाऱ्याकडून घडलेल्या अपराध, गैरवर्तणूक अथवा गैरवर्तनाच्या अनुषंगाने जेव्हा महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1979 अनुसार शिस्तभंगाची कारवाई करण्याचे योजले जाते, तेव्हा अशी शिस्त तर विषयक कारवाई करतात ती सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्देशित करणं अत्यावश्यक आहे. याकरता सर्व प्रशासकीय विभागांना त्यांचे नियंत्रण खालील शिस्तभंग विषयक प्राधिकारी घोषित करणे बाबत दिनांक 7 एप्रिल 2025 रोजीच्या परिपत्रकानुसार कळवण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार किरकोळ शिक्षेचे अधिकार कोणास राहतील याची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1979मधील नियम 6मध्ये नमूद केल्याप्रमाणे किरकोळ शिक्षेस मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी घोषित करण्यात यावे. तसेच शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्यास विभागीय चौकशीची कारवाई सुरू करता येईल असं यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.